आपण सांगितलं कालच्या पहिल्या प्रश्नावरच आपण आपण या ठिकाणी मग तुम्ही निर्णय दिला की माझ्या दालनात मी मिटिंग लावतो आहे अध्यक्ष महाराज आत्ता वडट्टीवार साहेबांनी जे काही भूमिका मांडली हे योजना शेतकऱ्यांसाठी आहे मी त्या काल पण तुम्हाला सांगितलं पण हे व्यापाऱ्यांसाठी योजना झालेली आहे हे तेवढंच सत्य आहे त्यामध्ये का आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते अध्यक्ष महोदय फार गंभीर्यानं सांगतो बघा मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन आहे रिजेक्ट झालेला या सोयाबीनची परत प्रत पहा तुम्ही शेतकरी वाचेल की नाही अध्यक्ष मोदी फार गंभीर आहे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे राठोड सहाव हा माणूस आहे माहुरगड किनवट तालुक्यातील बोबगाव हे एक हा रिजेक्ट होऊ शकतो का तो शेतकरी रडत आला काल प्रश्न उपस्थित केल्यानंतर हा दुसरा शेतकरी अध्यक्ष महोदय बघा हा तिसरा शेतकरी हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आहेत यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे हा सोया जर रिजेक्ट झाला फक्त नऊ टक्के मश्वर आहे नऊ टक्के तपास मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो विनंती करून बघा तर मी काल जे बोललो मला कोणी तुम्हाला तुम्ही लोकांनी माझी थोडीशी टिंगल केली तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या तुम्ही भावना समजा काय झालंय तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना तो सेंटरवाला खरेदी करतो पण गोडाऊन मध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना तो रिजेक्ट करतो त्यामुळे हे सर्व सेंटर वाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये खरीद स्वरूप बंद झाली आहे साडेपाचशे की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय तुम्हाला एक सांगू मी त्याच्या पुढे बोलत नाही मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो त्या माणसाचं नाव आहे अखिल बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल मोबाईल नंबर सांगतो डबल नाईन टू सेवन झिरो टू वन नाईन सिक्स फोर फाईव्ह हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी चार लाख रुपये घेतो चार लाख रुपये आणि नाव काय सांगतो माहिती आहे तुमचे ओ एस डी अभिजित पाटील आणि गरजेचं नाव सांगतो पाहिजे तुम्हाला मी नावाच सकट सांगितलं याचा मोबाईल तपासून घ्या डबल नाईन सेवन झिरो टू वन नाईन सिक्स फोर फाईव्ह हा नंबर आहे हा अखिल नावाचा माणूस आहे बीड जिल्ह्यातील आहे ठीक आहे आणि गरजेचं नाही अध्यक्ष मोदय थांबा ते कुठे घेऊन चाललात नसून आपण आपली आपल्याला विनंती आहे हा हे जे चाललंय ना अध्यक्ष मोदी उडवाड बघा आम्ही कधी वेळ घ्यायचा विषय नाही शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर आम्ही इथे बोलत असू आणि जर कारवाई होत नसेल तर आम्ही उदरेक कुठे करायचं आमच्या भावना कुठे करायच्या हे ते दाखवा ना जरा तुम्ही बघा मी तुम्हाला आरोपीच्या पिंजरात उभं करत नाहीये सांगतोय काय चाललंय खाली हे सेंटर बाराशे मी पाचशे सेंटर वर पैसे वसूल केलेत ठीक आहे साहेबांनी दिलेल्या माहितीची आपण चौकशी करून योग्य ती उपाययोजना करावी असे मी निर्देश देत आहे पुढे चला चला पुढे कोण निवेदन कोणाचं आहे अध्यक्ष महोदय चौकशी शिवाय चौकशी शिवाय माहिती दिली आहे चौकशी करू दे ना माहिती जी दिली आहे मान्य वडेट्टीवार साहेबांनी जी माहिती दिली ने गजानन पाटील धनमने बदनापूर किनवट नांदेड संजय कारजेवार सिंदखेड माऊरगड भगवती प्रसार किनवट या लोकांनी हे सोयाबीन काल संध्याकाळी आणून दिलेत की आम्ही मराव की वाचावं वा, ही परिस्थिती त्यांनी मांडली अध्यक्ष मोदय हो म्हणून विनंती आहे गांभीर्यानं घ्या तुम्ही तिथे आज उद्या परवा दोन दिवस अधिवेशन आहे विदर्भातला मराठवाड्यातला फार गंभीर प्रश्न आहे एक काम करा आता प्रश्न इकडे नको चालले माझ्याकडे पटलं